नमस्कार. द सीक्रेट या नावानेच अनेकांच्या मनात एक कुतूहल आणि एक वेगळीच आशा निर्माण होते. जगभरात या पुस्तकाच्या करोडो प्रती विकल्या गेल्या आहेत आणि त्याने एका खूप मोठ्या कल्पनेला लोकांपर्यंत पोहोचवलं. पण हे रहस्य म्हणजे नक्की आहे तरी काय? चला, आजच्या या विश्लेषणात आपण याच कल्पनेचा जरा खोलात जाऊन विचार करूया. आणि हाच तो मूळ प्रश्न आहे ज्याच्या भोवती द सीक्रेट हे पुस्तक फिरतं. आपले विचार, मग ते चांगले असोत किंवा वाईट, आपल्या आयुष्यावर खरोखरच परिणाम करू शकतात का? चला तर मग याच प्रश्नाच्या उत्तराचा शोध घेऊया. तर ह्या प्रश्नाचं उत्तर द सीक्रेट एका मोठ्या कल्पनेच्या आधारे देतं आणि ती कल्पना म्हणजे आकर्षणाचा नियम. चला समजून घेऊया की हा नियम नक्की काय आहे आणि तो कसा काम करतो. असं म्हटलं जातं. द सीक्रेटच्या अगदी केंद्रस्थानी आहे हा आकर्षणाचा नियम. याचा अगदी सोपा अर्थ असा की आपण ज्या गोष्टींवर आपलं लक्ष सगळ्यात जास्त केंद्रित करतो त्याच गोष्टी आपल्या आयुष्यात येतात. म्हणजे जसं एखादा लोहचुंबक लोखंडाला स्वतःकडे खेचतं, अगदी तसंच आपले विचार आपल्या अनुभवांना आपल्याकडे खेचून आणतात. हे वाक्य म्हणजे या पुस्तकाचा जणू काही सारच आहे. या वाक्यानुसार आपले विचार हे फक्त डोक्यातले तरंग नाहीत, तर त्या एक प्रकारची चुंबकीय ऊर्जा आहेत आणि ही ऊर्जा आपल्यासारख्याच ऊर्जेला, मग ती सकारात्मक असो वा नकारात्मक, आपल्या जीवनात आकर्षित करते. तर मग हा नियम फक्त समजून घेतला म्हणजे झालं का? नाही. द सिक्रेटमध्ये हा नियम प्रत्यक्षात कसा वापरायचा यासाठी एक सोपा तीन पायऱ्यांचा फॉर्म्युला सांगितला आहे. पाहूया तो नक्की कसा काम करतो. ही प्रक्रिया खूप सोपी आहे, पण त्यातल्या प्रत्येक पायरीला महत्त्व आहे. पहिली पायरी आहे मागा. याचा अर्थ आपल्याला नेमकं काय हवंय याबद्दल मनात कोणताही गोंधळ न ठेवता एकदम स्पष्ट असणं. दुसरी पायरी आहे विश्वास ठेवा. म्हणजे ती गोष्ट आपल्याला मिळणारच आहे, ती आपल्यापर्यंत पोचत आहे यावर पूर्ण श्रद्धा ठेवून तसंच वागणं. आणि तिसरी तितकीच महत्त्वाची पायरी म्हणजे स्वीकारा. जेव्हा ती संधी आपल्या दारात येईल तेव्हा तिला खुल्या मनाने स्वीकारायला तयार असणं. ही कल्पना ऐकायला किती छान वाटते नाही का? द सिक्रेटने खरंच लाखो लोकांना एक नवी आशा दिली आहे. पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दुसरी बाजू असते, तसंच या विचारांवर काही गंभीर टीकाही केली जाते. चला तर मग दोन्ही बाजू समजून घेऊया. या कल्पनेचं सगळ्यात मोठं सामर्थ्य म्हणजे सकारात्मकता आणि कृतज्ञतेवर दिलेला भर. यामुळे लोकांना वैयक्तिकरित्या सक्षम झाल्यासारखं वाटतं. पण दुसरीकडे टीकाकार म्हणतात की यामुळे अवास्तव अपेक्षा वाढू शकतात. आणि सगळ्यात मोठा धोका म्हणजे केवळ विचारांवर लक्ष केंद्रित केल्यामुळे आपण सामाजिक आर्थिक अडथळ्यांसारख्या खऱ्या समस्यांकडे दुर्लक्ष करतो. अपयश आलं की व्यक्ती स्वतःलाच दोष देऊ शकते, जे खूप धोकादायक आहे.
म्हणूनच द सिक्रेटकडे एखाद्या जादूच्या कांडीसारखं बघण्याऐवजी आपल्या मानसिकतेत सकारात्मक बदल घडवणारं एक साधन म्हणून पाहिलं पाहिजे. याचा खरा उपयोग आपली विचार करण्याची पद्धत बदलण्यासाठी होतो. कारण शेवटी काय, आपले विचारच आपल्या कृतीला दिशा देतात आणि कृतीतूनच परिणाम मिळतात. मग ही मानसिकता प्रत्यक्षात आणायची कशी? नुसता विचार करून तर काहीच होणार नाही, बरोबर? त्यासाठी सिद्धांताला कृतीची जोड द्यावी लागते. आणि यासाठीच एक सात पायऱ्यांची कृती योजना खूप उपयोगी ठरू शकते. या योजनेचा पाया तीन मुख्य कृतींवर अवलंबून आहे. पहिलं, आपल्या इच्छा अगदी स्पष्ट करा, म्हणजे तीन ते पाच ध्येय लिहून काढा. दुसरं, आपला विश्वास पक्का करा. रोज स्वतःला सकारात्मक गोष्टी सांगा. कल्पना करा की ध्येय पूर्ण झालं आहे. आणि तिसरं, सगळ्यात महत्त्वाचं, ध्येयाच्या दिशेने कृती करा. रोज छोटी छोटी पावलं उचला, कारण कृतीशिवाय विचार हे फक्त स्वप्नच राहतात. एकदा पाया रचला की झालं असं नाही, ती मानसिकता टिकवून ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी पुढचे तीन टप्पे आहेत. एक, कृतज्ञतेचा सराव करा. रोज अशा गोष्टी लिहा ज्याबद्दल आपण आभारी आहोत. दोन, विचारांची पुनर्रचना करा. म्हणजे नकारात्मक विचार मनात आला की त्याला ओळखून सकारात्मक विचारात बदला. आणि तीन, सकारात्मक वातावरणात राहा. नकारात्मक लोक आणि विचारांपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. आणि आता सातवी आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाची पायरी, आपल्या प्रगतीचा आढावा घ्या. जर अपेक्षित परिणाम मिळत नसतील तर आपल्या कृतींमध्ये बदल करा. विश्वास आणि ध्येय तेच ठेवून आपली रणनीती बदला. ही पायरी आपल्याला वास्तवाशी जोडून ठेवते आणि योग्य मार्गावर राहायला मदत करते. तर आपण आकर्षणाचा नियम पाहिला, त्याच्या दोन्ही बाजू समजून घेतल्या आणि एक कृती योजनाही पाहिली. मग या सगळ्यातून आपण काय शिकलो? याचा अंतिम निष्कर्ष काय काढता येईल? हे वाक्य खरं तर सगळं काही सांगून जातं. द सीक्रेट हे चमत्काराबद्दल नाही, तर आपलं लक्ष योग्य ठिकाणी केंद्रित करण्याच्या एका मानसिक मॉडेलबद्दल आहे. आणि जेव्हा या सकारात्मक विचारांना सातत्यपूर्ण प्रयत्नांची जोड मिळते, तेव्हाच खऱ्या संधी निर्माण होतात. आणि हाच प्रश्न विचार करण्यासारखा आहे. कदाचित खरं रहस्य कोणतीही जादू वगैरे नसून योग्य मानसिकता ठेवून, पूर्ण लक्ष केंद्रित करून सातत्याने केलेली कृती हेच तर नसेल ना? यावर नक्कीच विचार करायला हवा.